फॉरेनची हा, फॉरेनची पाटलीन. गोविंदा. मुखवटा तयार करते, पारंपरिक मुखवटा.
वाडीत आपली तुळशीची लग्न लावच्या ती सालाबादप्रमाणे पूर्वजांच्या रीतीप्रमाणे ह्या आयुष्यात तुझ्या काय भतीवात लावची ती लावलेली असा.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे तेरा नोव्हेंबर आणि आज आहे तुळशींची लग्न. तर आमच्या कोकणामध्ये कशा प्रकारे तुळशींची लग्न लावली जातात ते आज तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. बरंचसं सामान आपल्याला गोळा करायचं आहे, आवळे, चिंचा, त्याचप्रमाणे ऊसाचं वाड, बरंचसं सामान लागतं. तर आजच्या दिवसभरात कशा प्रकारे आमची सगळी तयारी सुरू असते आणि त्यानंतर कशा प्रकारे रात्री लग्न लावली जातात सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शशीबुवांच्या घराजवळ आलोय, आपल्याला ऊस न्यायचा आहे. ऊसाचं वाड, या साईडला त्यांचे ऊस आहेत, हे बघा. आणि यांच्याजवळ ना एक पेरूचं झाड आहे, हे बघा, कलर बघा कसा आहे. आणि याला पेरू असतात ना ते पण याच कलरचे असतात. हे बघा पेरू, काळ्या कलरचे पेरू, सगळेच सरळ आहेत. या साईडचाच द्यावा, साईडचाच काढूया, काढूक बरा.
हा
हैसून तोडू, या बघा ह्या.
ह्या
हम्म
खालसून तोडतोय ऊस होय तर लाव थंयसर पाटल्याला.
हां हां
जरा पुढे घे, पुढे घे, ह्याच्याकडे घे.
हैसूनच काढते. हा, धार असतं नाही का,
होय
हात कापून जाऊ. चला, ऊसाचं वाड काढलंय. हय कोंब येतले ना, एवढं भाग आपण लावायचो मातीत.
होय होय. आता हे करायचं, हे काढून टाकायचं.
हम्म बघतोय
नाही तर लावते असले तर व्हायचा कुठे नेल्यास तरी सुद्धा येईल.
किती मस्त आहे बघा. होय, चला, गोंडे पण आहे त्यांच्याजवळ, गोंडे <laughs> बघतोय नंतर नेन.
घेऊन जा तर घेऊन जा सांगतो तू ना. हा उसा बिसाक लाव होय तर घेऊन जा ना.
होय, आणि फुलं दिली आहेत चाफ्याची, ही बघा मस्त पैकी. चला, एक काम तर झालंय आणि आता आपल्याला जायचंय आवळे आणि चिंचा बघायला. चला, असत
तुझी होत बाबरा वाडा तुझी
चिंचे असत
हो
बघले आता मी.
गावतले कसे
नाही, होईच असंच आमच्या अजून आज पूजा करावाचा ना.
चिंचे काढायचेत. <laughs> कमी धरली आहे यावेळी. दोन चिंचे मिळाले यावर्षी, दुष्काळ. धर, आम्ही हे घेऊन येतो काटे.
दुष्काळ पडलो.
दिंड्याचे काटे न्यायला आलोय.
हे मस्त सरळ, ती पण आणि ही पण.
ठीक आहे, तुका बस ना.
हम्म, दोनच आहेत ना, एक उभी एक आडवी.
बस झाली ना तुका.
मस्त. ही बघा, तर हिला पुढे खाच पाडून नक्षी काढायची आहे. तर संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि आपल्यासोबत आता आई आहे आणि आता तयारी सुरू झाली आहे तुळशीच्या लग्नाची. तर आईच्या हातात आहे चिंचा आणि आवळे आणि इकडे आहेत दिंड्याच्या काट्या. तर तुळशीच्या लग्नासाठी आपल्याला ऊसाचं वाड, दिंड्याच्या काट्या आणि हे काय चिंचा, आवळे एवढं लागतं ना.
केळीचो खोलो
हां, केळीचा खोला तो पुढे तुम्हाला दाखवतो. तर सकाळी आपण ज्या दिंड्याच्या काट्या आणल्या त्या अशा प्रकारे मस्तपैकी कोरलेल्या आहेत ह्या बघा.
फोडून घेतलेलो.
तर ह्या बांधून नंतर तुळस सजवायची आहे आणि तुळशीची लग्न असणार आहेत रात्री. तर रात्री आपण तुळशींची लग्न कशी लागतात ते बघणार आहोत. तर आमच्या तुळशीच्या इथे तयारी सुरू आहे, रांगोळी वगैरे काढली आहे आणि तुळशीत ही मगाशी आपण दिंड्याची काठी कोरली आहे ती लावली आहे आणि ऊसाचं वाड पण लावलं आहे आणि आतमध्ये चिंचा आणि आवळे ठेवले आहेत. आणि आईच्या हातात आहे खोलपी. ही कुठे लावणार आहे?
इकडे लावू अशी.
अच्छा, मुखवटा.
मग
ओके, अजून सजवायची बाकी आहे तुळस.
तिला हळद पिंजर लावायची, हळद पिंजर लावायची अशी.
सजवल्यानंतर तुम्हाला दाखवतो. अच्छा, मुखवटा तयार करते, पारंपरिक मुखवटा.
नथ घालायची.
इथे नथ, ओके, नथ घालते बघा
आता नथ घालून घ्यायची, नवरीला नथ घालायची.
नवरीसाठी नथ.
ही बघ अशी, ही बघ अशी नथ नवरीसाठी बघ.
वा, मस्त. चला, आमच्या तुळशीची तयारी तर झाली आहे आणि इकडे मी आता थोडीशी कलाकारी दाखवली आहे, रांगोळी काढली आहे आणि आता जायचं आहे खाली आपल्या ब्राह्मण देवाच्या मंदिरात आणि तिथून नंतर लग्नांना सुरुवात होईल. चला, मंदिराकडे पोहोचलोय. इकडे सगळीकडे बत्ती लावायची आहे. मंदिरात पोहोचलोय, सगळीकडे मेणबत्ती लावतायत. लाईट्स पेटून दाखवतो. अशोक, <laughs> अजून किती दिवस सुट्टी आहे?
सोमवारी शाळा उघडते.
ह्या अजून अठरा तारीख पर्यंत. देवासाठी पोह्यांचा नैवेद्य असतो.
आधी सगळ्यांकडे पोहेच असायचे, हल्ली सगळेजण चुरमुरे आणतात. आता लग्नाला वाटण्यासाठी पण चुरमुरेच असणार सगळ्यांकडे.
महाराजा महाराजा या ठिकाणात तू ब्राह्मण महाराजा महाराजा वाडीत आपली तुळशीची लग्न लावच्या सालाबाद प्रमाणे पूर्वजांच्या रीतीप्रमाणे ह्या आयुष्यात तुझ्याजवळ काय बतीवात लावची ती लावलेली असा. हे पोहे तुका ठेवलेले त्याच्यात तू राजी हो. काय जरी कोणत्या हातान चूक अपराध तुझ्या या ठिकाणात झाली असेल तरी क्षमा करून आता पडे सांभाळ कर रे महाराज.
गोविंदा गोविंदा. करंजा वाटप चालू आहे. अशोक नवरो कोण काय माहित आता. मंदिरातून आता चाललोय वाडीत लग्न लावायला. भारी सजवलास रे. रांगोळी तू काढलं रे?
येस.
बघलेलं आहे मागाशी. मस्त रंगवले नाही. अशोकाक नवरो बनवले नाही.
कोण करता अशोक तू?
अशोक स्व इच्छेने नवरा.
होती बांध पगडी बांध, पगडी टकले एक टोपल्या
ते का सांगा काय करूच आता. चला अशोक नवरा येवा
नाही बघ गावली तर पुढे गावात हे गावली तर बघ.
तुला सावधान.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी
ही भैरवी ही भैरवी म्हटल्यावर काय म्हणायचं नाही ना, असं तू सांगतस ना, तर भैरवी तू पहिली सुद्धा म्हणू शकतोस.
आवले बाडगे मोठा आणला ना.
करतो आता तुम्ही हय काय हय तर खिरापत करतात म्हटलं म्हणून मी ह्या केलं.
जाणार आहे ते जातले.
यांनी भारीच लाइटिंग केले नी.
बाळा
<laughs> अशोक हय बरोबर हा, हय नवरी बरोबर हा. कोण रे? घंटा नाही हो, घंटा नाही, घंटा देवा.
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा
कोण घेऊन हॉकल काही येत नाही ती बाहेर.
तन्वी, हाय हाय.
हाय.
<laughs> लग्नांका इला. किती घरात आपल्याकडे टोटल? अकरा बारा, म्हणजे अकरा लग्न तरी असतली. कसा वाटतं अशोक नवरोबाना?
खूप भारी फिलिंग आहे.
<laughs> एवढ्या कमी वयात दोन मिनिटात पुजता अशोक, सुपर फास्ट.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावगा मधुगा सुरेश्वर गजो रंभादेवांगना.
आली लग्नाघटी समीप
गोविंदा. अशोक, तुका दोन वेळा गावता ना चुरमुरे?
होय.
नवरो बनण्याचे फायदे. <laughs> अजून बरेच घरं आहेत, सगळी काही दाखवणार नाहीये, मध्ये मध्ये तुम्हाला दाखवतो. नील किती जमले? वा, मी शूट करतोय म्हणून माझी पिशवी नील सांभाळतोय. डबल डबल घेतलास तरी काय नाही.
फॉरेन मॉडेल हा.
फॉरेनची हा, फॉरेनची पाटलीन. बापरे
बारके पोराने घातलं.
अशोक बघ बाबा, फॉरेनची पाटलीन. बापरे, शॉर्टकट मारले नी.
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा नत्वहरणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी लग्न सावधान दोघे करा ही उभी वाजंत्रे बहुगल्बदान करणे पुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
आपल्या नानाची मुलाखत घे.
फॉरेनची पाटलीन.
नाही, गेल्या वर्षी होती ना.
गोविंदा.
गोविंद.
नील घे आपले.
जपत्या कोणाचा हात पुरवला.
चला आता आमच्या जवळ आलोय अशोका.
आमच्याकडे आमच्याकडे जेवण लागणार कारण जेवण लग्न झालं कोण जेवण घालीत नाही.
हा ना, बरोबर.
म्हणून जेवण लागणार.
मी नंतर घेतोय.
घंटा वाजव रे बाबा.
अशोक घंटा नाही वाजवलं. हा,
चला चला रे, घंटा वाजली.
<laughs>
ए घंटा वाजली, अंतरपाट झाला.
आमच्याकडे लेटच असतात जेवल्यावर.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी याविना वरदंड मंडित करा व्यासे
चला लग्न लागला. अशोक घाल माळ.
काय लाव.
अरे गळ्यात घालूची असतं ना, घाल काय पण.
समोर बोल का
चला कुरमुरे आणा आता. पाणी मागसून होता.
आता लक्ष्मी
गोविंदा
तू हय पाठी मागे
त्या काय एका गुरुक मेल्या आणि त्यांना येजू असले.
चला वाट्याक चला आता.
डबल वारी झालेले हो. हे हे ना- हे हे नानाची शाळा हिनी घातली आणि बघ हिनी गोड वाचला.
अशोकची टोपी सुटली काय? शॉर्टकट
एका देतोय बांधा.
घेऊन नाही बांधून देता ते का नवऱ्याक काय अक्षता देतो.
अरे त्याका सांगल्यानी सात वाजता सहा वाजता येऊचा.
हा अशोक रेडी.
तो खंय तो घाई घाई कपडे घातले.
टाका बॉलिंग टाका.
तो तरी थंय रवतो तरी काय गुरुचाच घालणार असतो, वैताच घालणार असतो शर्ट त्याचा फिक्स होता.
प्रारंभी विनती करू
गणपती विद्या दया सागरा अज्ञान परोळी बुद्धिमते आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे.
यांची बारी आहे.
तिका घे, तिका घे.
कोणी सजवलं ना? मस्त.
क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाटवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी शिवलग्न सावधान होनिया वागरा वियोगे मधुपर्क पूजन करा अंतस्फटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा ही उभी वाजंत्रे गोगल्पदान करणे कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
चला पुढच्या घराक.
होत ज्ञान बघते
मेणबत्ती लावक नाही.
अलंकार परस्परे करगळा घालो निगो पांगडा अवघिया
एका जगी जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुणी गोव्या शशा कानना वाचूचे पदकसरी मनमणी श्री देवकी नंदना शुभलग्न सावधान.
दाबून कशी बोललो अशी.
विनंती करू गणपती विद्यादया सागरा ज्ञान आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा आटवी गणनायका गजमुखा भरता बहु दोष विश्वलग्न सावधान.
अशोक लवकर येऊन पुजता, बाकीचे येऊच्या आधी तयार. पब्लिक काय, पब्लिक मागे रावला.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा मधुपर्क पूजन करा अंतस्फटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा वाजंत्रे बहुगणदान करणे कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
दगेरे बाबा. थांब बाई, बसा नाही का खरं.
नील किती जमवलं? वा, मस्त आहे गेला.
जातो.
डबल डबल घेतलं, आता घेतलं बघलंय. नीलने एवढे जमवलं ना आपले.
तर मित्रांनो, रात्रीचे बारा वाजून गेलेत आणि आता आम्ही घरी आलोय. सगळी तुळशींची लग्न लावेपर्यंत बारा वाजून गेले आणि आपले एवढे चुरमुरे जमा झालेत, हे बघा. तर मित्रांनो, कोकणात कशा प्रकारे तुळशींची लग्न लावली जातात सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.